एकी हेच बळ आहे. नमस्कार मित्रांनो, welcome back to laxmiputravlogs real motivational story. मित्रांनो, शहराच्या सिमेंट जंगलात 5 कुटुंब राहत होते. मी तुमच्यासाठी चांगली स्टोरी आणलेली आहे, तर ही स्टोरी तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. त्या 5 कुटुंबापैकी एक कुटुंबात राक्षसीण राहत होती आणि ते 4 कुटुंब अतिशय चांगले होते. अतिशय काबाड कष्ट करून आपले जीवन ते जगत होते. जंगलात लाकडे वेचून, लाकडे तोडून, मिळेल ते काम करून ते चारही कुटुंब आपले उदरनिर्वाह करत होते. त्या 4 कुटुंबामध्ये एक जो ॲड झालेला पाचवा कुटुंब होता, त्या कुटुंबाचा पण व्यवसाय तोच होता. पण त्या कुटुंबात माणसे राहत नव्हते, तर त्या कुटुंबात राक्षसीण होती. तर ह्या 4 कुटुंबांना माहिती नव्हतं की तर राक्षसीण आहे. त्यांना वाटलं ते कुटुंब पण आमच्यासारखंच आहे आणि आपण सगळं मिळून मिसळून पुढे जाऊया, म्हणजेच सगळे एकी होऊन पुढे जाऊया. असे या 4 कुटुंबाचा त्या पाचव्या कुटुंबाबद्दल मत होता आणि आदर होता, रिस्पेक्ट होता. जो राक्षसीण होती तर ती चारही कुटुंबाच्या घरासमोर काय करायची, रात्री उठून लिंबू टाकायचे, लाकडे टाकायचे, काड्या टाकायचे आणि मोठमोठ्याने नाचायचे रात्री 12-1 वाजता. तर हे चारही कुटुंब त्रास भरपूर होऊ लागलं, घाबरू लागले. असं काय करू लागले हे राक्षसी, हे तर वेल एज्युकेटेड दिसते आहे. हे डिस्कशन चालू झालंय, आता काय करून ह्या राक्षसिणीला आटोक्यात आणायचं असं ह्या चौघांनी ठरवलं. पण राक्षसीण मानायला तयार कुठं आहे, ती मानत नव्हती. ती कधी आपली चूक मान्य करत नव्हती. ती बोलायची एवढं सगळं करून मी नाही केला, कोण केला कोणाला माहिती, मी काय टाकलेच नाही, मी काही चूक केलेच नाही, सगळं करायची तीच आणि सांगायची मी काय नाही केलं, मी नाही त्यातली, असंच बोलायची. त्या चारही कुटुंबांनी ठरवलं जेव्हा जेव्हाही ते तिथं काही लाकडे काटे वगैरे ठेवतील ते तिलाच उचलायला लावायचं, ह्या राक्षसिणीला एक धडा शिकवायचं. पण त्यांनी काय केले, प्रत्येक वेळी तिला समजायचा प्रयत्न केला, पण ती राक्षसीण तिचं चूक मानायला तयारच नाही. ती बोलायची मी तुमच्यासारखं नाही, मी ग्रेट आहे, मी सुशिक्षित आहे, त्या 4 कुटुंबाला बोलायची. पण हे 4 कुटुंब पण एज्युकेटेड होते, 4 कुटुंबातील जे सदस्य होते त्यांना पण सगळं माहिती होतं. पण राक्षसीला कशाला भिडायचं आणि राक्षसींसोबत काय काम आहे आपला, राहू दे तिथं, ती मरू दे तिकडं, म्हणून हे चारही लोक शांतीने राहायचं असं ठरवत होते. म्हणून हे जास्त काही अग्रेसिव्ह होत नव्हते. पण एक दिवस असा आला की ती राक्षसिणीचा ताप, ती राक्षसीचा त्रास दिवसेंदिवस वाढतच गेला. तर हे चारही कुटुंब एकत्र आले आणि डिस्कशन करू लागले, तर आपल्याला ही थांबवायची, तर जरी ती राक्षसी असेल तर आपल्याकडे एकी आहे, आपण 4 आहोत, एकी हेच बळ आहे, युनियन is strength. आम्ही एक झालो तर राक्षसीन काय, आपण सिंहाला हरू शकतो, कोणाला हरू शकतो. हे समजून हे चारही लोक एक मोठा युनियन केला, ते म्हणजेच काही करून ही राक्षसिणीला हरवायचं, पराजित करायचं आणि 4 चौघा समोर हिचं इज्जत काढायचं. समजून असं बोलून सगळ्यांनी एक एकत्र आले, सगळ्यांनी एकत्र आले आणि विचार करू लागले. आणि ती राक्षसीन त्या दिवशी जे रात्री होती, घरी होती, तिला बाहेर बोलवण्यात आलं. एका कुटुंबातील व्यक्तीला सांगण्यात आलं, तू जा आणि ते राक्षसिनीला बोलव. जशी ती राक्षसीने बघितली ती एकटी सदस्याला, तर एकदम अंगावरती आली आणि अंगावरती येऊन भिडायला सुरू केली. तर तिला माहिती नव्हतं ऑलरेडी एकच नाही, तिथं चार कुटुंब होते. तर सगळे लोक एकत्र आले, एकत्र येऊन ते राक्षसीसोबत भिडायला सुरू केले. भिडायचं म्हणजे वाद सुरू झाला, वाद प्रचंड होऊ लागलं आणि राक्षसीजवळ कुठलं पॉइंट राहिलं नाही, काय बोलावं कळतच नव्हतं. आणि राक्षसी हार मानली आणि लगेच घरी पळून गेली. पण घरी पळून गेली, दरवाजा लावली, पण ती हार मानली नव्हती. काय केली, ती जंगलातील राजाला बोलवली, जंगलातील राजाला बोलवली. काय म्हणून बोलवली, तर इथे माझ्या घरासमोर भरपूर लोक आहेत, ते मला अननेसेसरी त्रास देत आहेत आणि माझ्यावरती अटॅक करत आहेत, मला मारत आहेत, तुम्ही लवकर या, लवकर फौज पाठवा. तर ते राजाला संदेश पाठवली. तो राजा आला आणि गेला, पण काही नाही केला, कारण तो एकच वाक्य बोलून गेला, This is not a big issue, ये अपने आप में सॉल्व कर सकते हैं, इसके लिए आपको अंडरस्टैंडिंग चाहिए, पेशेंस चाहिए, एक दूसरे के लिए प्यार चाहिए. तब राक्षसीन बोले, मुझे प्यार की भाषा नहीं आती है. तब ये सब लोगों ने इकट्ठा हो गए, फिर से राक्षसीन को कूट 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 के मार दिए. और तब से घर के सामने जो काटा, लाकड़ी, लिंबू आना बंद हो गया. मतलब मित्रांनो, सांगण्याचा उद्देश, the moral of the story is union is strength. एकी हेच बळ. तुम्ही जर एक असाल तर तुम्ही काय करू शकता, कोणाला हरू शकता, कुठेही जिंकू शकता. फक्त तुम्ही एक राहायला पाहिजे, एकीने राहिलं पाहिजे. ह्यालाच म्हणतात एकी हेच बळ, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. मित्रांनो, जर तुम्हाला ही स्टोरी आवडल्यास नक्कीच लाईक आणि subscribe करा. धन्यवाद.